अहिल्यानगर जिल्ह्यात पारनेर तालुक्यातील पुणेवाडीत गणेशखिंड येथे या मंगळाच्या गणपतीचे मंदिर आहे. मंगळाचा दोष असलेल्या व्यक्तीने जर या गणपतीचा अभिषेक केला तर त्याचा हा दोष नष्ट होतो अशी मान्यता आहे. या मंदिराला मंगळाचा गणपती असे नाव कसे पडले व यामागे काय आख्यायिका आहे, चला तर जाणून घेऊयात. पौराणिक आख्यायिकेनुसार एकदा धरती माता व भारद्वाज ऋषी यांचे पुत्र मंगळ यांनी श्री गणेश यांना प्रसन्न करण्यासाठी नर्मदा नदीच्या तीरावर तब्बल 1000 वर्ष तपश्चर्या केली. माघ शुद्ध चतुर्दशीला त्यांच्या या कठोर तपश्चर्येला फळ मिळाले व श्री गणेश प्रसन्न झाले. त्यांनी वरदान दिले की ज्या दिवशी मी प्रकट झालो तो दिवस माझ्या भक्तांसाठी सर्वोत्तम असेल आणि तुझ्या अग्निसारख्या या रंगामुळे संपूर्ण जग तुला अंगारखा या नावाने ओळखेल, असे म्हणून श्री गणेश अदृश्य झाले. त्यानंतर मंगळ यांनी श्री गणेशाच्या भक्तीसाठी दशभुज गणेश मंदिर उभारले. हे मंदिर म्हणजे आजचे गणेश खिंडीतील मंगळाचा गणपती मंदिर होय. महान स्वातंत्र्य सैनिक सेनापती बापट यांनी स्वातंत्र्य लढ्याच्या काळात याच पावनभूमीची मदत घेतली होती. स्वातंत्र्यपूर्वी सेनापती बापट अनेक लढायात भाग घेत असत. त्यावेळी इंग्रज त्यांना पकडण्यासाठी पारनेरला येत असत. मात्र सेनापती बापट या मंदिरात आश्रय घेऊन इंग्रजांना चकवा देत असत. तुम्हाला या मंदिराविषयी माहिती होते का? कमेंट करून नक्कीच सांगा आणि अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी I love नगरच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.